नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज आपण एक August दोन हजार चोवीसच्या चालू घडामोडी पाहणार आहोत. तर मित्रांनो, आपण यामध्ये एकूण दहा प्रश्न पाहणार आहोत आणि त्या दहा प्रश्नांची महत्त्वाची माहिती पाहणार आहोत. आणि मित्रांनो, तुम्हाला जर या व्हिडिओची पी डी एफ हवी असेल ना, तर व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक दिलेली आहे, तेथे तुम्हाला सर्व व्हिडिओच्या पी डी एफ अगदी फ्रीमध्ये मिळतील. ठीक आहे, तर मित्रांनो, वेळ वाया न घालवता व्हिडिओला सुरुवात करूयात. तर पहिला प्रश्न आहे, संघ लोकसेवा आयोग म्हणजेच यू पी एस सी चे नवीन अध्यक्ष म्हणून कोणाची निवड झालेली आहे? तर याचे योग्य उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन ए प्रीती सुदान यांची. कोणाची? प्रीती सुदान. ठीक आहे, तर याविषयी आपण महत्त्वाची माहिती पाहून घेऊयात. अलीकडेच माजी केंद्रीय आरोग्य सचिव प्रीती सुदान यांची संघ लोकसेवा आयोगाच्या यू पी एस सी पुढील अध्यक्षा म्हणून निवड करण्यात आलेली आहे. तर माजी केंद्रीय आरोग्य सचिव प्रीती सुदान एकोणीसशे त्र्याऐंशी पासून I S अधिकारी मनोज सोनी यांच्या राजीनाम्यानंतर यू पी एस सीच्या नवीन अध्यक्षा बनलेल्या आहेत. तर हे पद भूषविणारी दुसरी महिला असलेल्या सुदानने बेटी बचाओ बेटी पढाओ आणि आयुष्यमान भारत यासारख्या राष्ट्रीय कार्यक्रमांमध्ये महत्त्वपूर्ण योगदान दिले आहे. लक्षात ठेवा मित्रांनो. यानंतर यू पी एस सी एकोणीसशे सव्वीस मध्ये स्थापित भारत सरकारसाठी नागरी सेवकांची भरती, निवड आणि प्रशिक्षण देते. लक्षात ठेवा. यानंतर मित्रांनो, प्रीती सुदान या आंध्र प्रदेश केडरच्या एकोणीसशे त्र्याऐंशीच्या बॅचच्या I S अधिकारी आहेत. त्यांना अंदाजे सदोतीस वर्षांचा अनुभव आहे. लक्षात ठेवा. तर यानंतर मित्रांनो, अध्यक्षाची नियुक्ती कोण करते हे पाहून घेऊयात आपण. तर संघ लोकसेवा आयोग यू पी एस सी ही भारतातील एक स्वातंत्र्य संवैधानिक केंद्रीय भारतीय संस्था आहे. लक्षात ठेवा. तर यू पी एस सीचा उल्लेख भारतीय राज्यघटनेत कलम तीनशे पंधरा ते कलम तीनशे तेवीस नुसार भाग चौदा मधील आहे. लक्षात ठेवा. तर यू पी एस सीचे अध्यक्ष आणि इतर सदस्य भारताचे राष्ट्रपती नियुक्त करतात आणि यू पी एस सीचा कोणताही सदस्य सहा वर्षाच्या कालावधीसाठी किंवा पासष्ट वर्षे वयापर्यंत यापैकी जे आधी असेल ते आपले पद भूषवू शकतो. लक्षात ठेवा मित्रांनो. यानंतर मित्रांनो पुढील पॉइंट आहे, जर संघ लोकसेवा आयोगाच्या कोणत्याही सदस्याला आपल्या पदाचा राजीनामा द्यायचा असेल तर त्याला आपला लेखी राजीनामा भारताच्या राष्ट्रपतीकडे द्यावा लागतो. तर यू पी एस सीचे अध्यक्ष किंवा इतर कोणत्याही सदस्याला भारताच्या राष्ट्रपतींच्या आदेशानेच त्याच्या पदावरून काढून टाकले किंवा निलंबित केले जाऊ शकते. लक्षात ठेवा. तर मित्रांनो प्रश्न दुसरा आहे, अलीकडेच कोणत्या व्याघ्र प्रकल्पात वीज निर्मितीसाठी विंड टर्बाईन बसवण्यात आलेली आहे? लक्षात ठेवा.
याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी पेरियार व्याघ्र प्रकल्प. लक्षात ठेवा. तर याविषयी आपण महत्त्वाची माहिती जाणून घेऊयात. तर जंगलात रिअल टाइम कॅमेरे आणि वायफाय कनेक्टिव्हिटीसाठी वीज निर्माण करण्यासाठी पेरियार व्याघ्र प्रकल्प मध्ये अलीकडेच विंड टर्बाईन स्थापित करण्यात आले आहे. तर मित्रांनो, पेरियार व्याघ्र प्रकल्प पूर्व विभागामध्ये सतरा वन विभागाचा समावेश आहे. लक्षात ठेवा, जेथे मोबाईल नेटवर्क कनेक्टिव्हिटी सध्या अनुपलब्ध आहे. लक्षात ठेवा. यानंतर मित्रांनो पुढील पॉइंट आहे पेरियार व्याघ्र प्रकल्प दक्षिण भारतातील केरळच्या पर्वतीय पश्चिम घाटात स्थित आहे. ठीक आहे. तर प्रश्न तिसरा आहे, अलीकडेच भारतीय युद्धनौका I N S तबरने कोणत्या देशाच्या नेव्ही डे परेडमध्ये भाग घेतला होता? लक्षात ठेवा. तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी रशिया. लक्षात ठेवा मित्रांनो. यानंतर महत्त्वाची माहिती जाणून घेऊयात. तर अठ्ठावीस जुलै रोजी रशियाच्या तीनशे अठ्ठावीसव्या नेव्ही डे परेडमध्ये भारतीय खलाशांनी भाग घेतलेला. यावेळी रशियाचे राष्ट्रपती व्लादिमीर पुतीन यांनी भारतीय नौसेनांकडून मानवंदना घेतली. तर युद्धनौका I N S तबरने भारताकडून नौदल दिनाच्या परेडमध्ये भाग घेतला. तर मित्रांनो, रशियाची राजधानी आहे मॉस्को, खंड आहे युरोप आशिया, लक्षात ठेवा. आणि अधिकृत भाषा आहे रशियन, लक्षात ठेवा. आणि चलन आहे रशियन रुबल. तर तेथील पंतप्रधान कोण आहेत? मिखाईल मिशुस्टिन, लक्षात ठेवा मित्रांनो. तर यानंतर पुढील प्रश्न जाणून घेऊया चौथा, अलीकडेच कोणत्या राज्य सरकारने रामनगर जिल्ह्याचे नाव बदलण्याचा निर्णय घेतलेला आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन डी कर्नाटक राज्य सरकारने. तर याविषयी आपण महत्त्वाची माहिती पण जाणून घेऊयात. तर राज्य मंत्रिमंडळाने रामनगर जिल्ह्याचे नाव बदलून बेंगळुरू दक्षिण करण्यास मान्यता दिलेली आहे. तर मित्रांनो, रामनगर जिल्ह्यात पाच तालुके आहेत, ते तालुके पाहून घेऊयात. तर रामनगर, चन्नापटना, मगडी, कनकापुरा आणि हरोहल्ली, लक्षात ठेवा मित्रांनो. यानंतर कर्नाटक विषयी माहिती पाहून घेऊयात. राजधानी बेंगळुरू आहे, राज्यपाल आहेत सध्याचे थावरचंद गेहलोत आणि सध्याचे मुख्यमंत्री आहेत सिद्धरमय्या, लक्षात ठेवा. यानंतर मित्रांनो पाचवा प्रश्न आहे, कोणत्या देशाच्या सॅडो बेट सोन्याच्या खाणीला अलीकडेच युनेस्को वारसा दर्जा मिळालेला आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी जपान, लक्षात ठेवा. तर याविषयी आपण महत्त्वाची माहिती पण पाहून घेऊयात. तर युनेस्कोच्या जागतिक वारसा समितीने जपानच्या वादग्रस्त सदो सोन्याच्या खाणींची सांस्कृतिक वारसा स्थळ म्हणून नोंदणी करण्याचा निर्णय घेतलेला आहे. तर उत्तर जपानमधील निगाटा किनाऱ्यावरील एका बेटावर स्थित ही खाण चारशे वर्ष कार्यरत होती आणि एकोणीसशे एकोणनव्वद मध्ये बंद होण्यापूर्वी ती जगातील सर्वात मोठी सोन्याची उत्पादक होती, लक्षात ठेवा. यानंतर मित्रांनो जपानविषयी माहिती पाहून घेऊयात आपण. राजधानी आहे टोकियो, सध्याचे पंतप्रधान आहेत फुमियो किशिदा, लक्षात ठेवा. आणि चलन आहे जपानी येन, लक्षात ठेवा. यानंतर मित्रांनो प्रश्न आहे सहावा, बहुचर्चित कुऱ्हाडी बंद पंचायत अभियान कोणत्या राज्याशी संबंधित आहे? लक्षात ठेवा. तर याचे योग्य उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन बी राजस्थान, लक्षात ठेवा, ऑप्शन बी राजस्थान. ठीक आहे.
तर मित्रांनो, याची आपण महत्त्वाची माहिती पाहून घेऊयात. तर कुऱ्हाड घेऊन जंगलात न जाण्याची आणि झाडे न तोडण्याची शपथ स्थानिक समाजानेच घेतलेली आहे. या एका निर्णयाने येथील जंगले पुन्हा हिरवीगार होऊन लागली आहेत. लक्षात ठेवा. तर वाघांसाठी चांगले वातावरण तयार केले जात आहे. लक्षात ठेवा. यानंतर शेवटचा पॉइंट आहे, बत्तीस वर्षापूर्वी सुरू झालेल्या या पंचायतीचे कारण काहीसे असे आहे. लक्षात ठेवा. यानंतर मित्रांनो, राजस्थानविषयी महत्त्वाची माहिती पाहून घेऊयात आपण. तर राजस्थानची राजधानी आहे जयपूर. मुख्यमंत्री आहेत सध्याचे भजनलाल शर्मा. राज्यपाल आहेत सध्याचे हरिभाऊ किसनराव बागडे. लक्षात ठेवा. आणि तेथील लोकसभेच्या सीट किती आहेत? पंचवीस, राज्यसभेच्या दहा. तर मित्रांनो, तेथील आपण राष्ट्रीय उद्याने पाहून घेऊयात. तर वाळवंट राष्ट्रीय उद्यान, केवलदेव घाणा राष्ट्रीय उद्यान, भरतपूर. लक्षात ठेवा मित्रांनो. यानंतर सातवा प्रश्न पाहून घेऊयात. इंडिया हाऊसचे नुकतेच प्रथमच उद्घाटन कोठे झालेले आहे? तर याचे योग्य उत्तर राहील ऑप्शन बी, पॅरिसमध्ये झालेले आहे. ठीक आहे. तर यानंतर मित्रांनो, आपण महत्त्वाची माहिती जाणून घेऊयात. तर ऑलिम्पिकच्या भव्य सुरुवातीच्या एका दिवसानंतर पॅरिसमध्ये भारताच्या पहिल्या कंट्री हाऊसचे म्हणजेच इंडिया हाऊसचे उद्घाटन करण्यात आले. तर रिलायन्स फाउंडेशनच्या संस्थापक आणि अध्यक्षा नीता अंबानी यांनी दीप प्रज्वलन करून इंडिया हाऊसचे उद्घाटन केले. तर इंडिया हाऊसच्या उद्घाटन प्रसंगी I O C सदस्या नीता अंबानी यांनी आशा व्यक्त केली की भारत लवकरच ऑलिम्पिकचे आयोजन करेल. ते म्हणाले, ऑलिम्पिक इतिहासात पहिल्यांदा बांधलेल्या इंडिया हाऊसमध्ये आपले स्वागत आहे. ठीक आहे. तर यानंतर मित्रांनो, पुढील प्रश्न आहे आठवा, जय शहा यांच्यानंतर ए सी सीचे पुढील अध्यक्ष कोण होणार आहेत? महत्त्वाचा प्रश्न आहे. तर मित्रांनो, याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन डी, मोहसिन नकवी. लक्षात ठेवा मित्रांनो. तर याविषयी आपण महत्त्वाची माहिती पाहून घेऊयात. जय शहा यांच्यानंतर मोहसिन नकवी ए सी सीचे अध्यक्ष होतील. पाकिस्तान क्रिकेट बोर्डचे अध्यक्ष मोहसिन नकवी दोन हजार चोवीसच्या उत्तरार्धात आशियाई क्रिकेट परिषदचे अध्यक्ष बनणार आहेत. तर कर्तव्य काय आहेत? नकवी आगामी स्पर्धेचे नेतृत्व करतील. आशिया कप दोन हजार पंचवीस एक टी ट्वेंटी आंतरराष्ट्रीय स्पर्धा भारतात होणार आहे. तर I C C champions trophy दोन हजार पंचवीस पाकिस्तानमध्ये होणार आहे. लक्षात ठेवा. तर मित्रांनो, पुढील प्रश्न आहे नववा, अलीकडेच हमास प्रमुखाची तेहरानमधील निवासस्थानावर झायनिस्ट हल्ल्यात हत्या करण्यात आली, त्याचे नाव काय आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी, इस्माईल हनियेह. लक्षात ठेवा मित्रांनो. तर याविषयी आपण महत्त्वाची माहिती पाहून घेऊयात. तर हमास प्रमुख इस्माईल हनियेह तेहरानमधील त्यांच्या निवासस्थानावर झायनिस्ट हल्ल्यात ठार झाला. तर इराणचे राष्ट्रपती मसूद पेझेश्कियान यांच्या शपथविधी सोहळ्यासाठी हनिया तेहरानमध्ये होते. तर पुढील पॉइंट आहे, या हल्ल्यात हानियेहच्या एका अंगरक्षकाचाही मृत्यू झाला. लक्षात ठेवा. यानंतर मित्रांनो, दहावा प्रश्न पाहून घेऊयात आणि प्रश्न आहे शेवटचा. तर सरकारने एकतीस मार्च दोन हजार सत्तावीस पर्यंत देशभरात किती प्रधानमंत्री भारतीय जनौषधी केंद्र सुरू करण्याचे लक्ष ठेवलेले आहे? आणि मित्रांनो, हा मी प्रश्न रिव्हिजनसाठी घेतलेला आहे, प्रश्नाकडे लक्ष द्या. तर याचे योग्य उत्तर राहील ऑप्शन ए पंचवीस हजार. लक्षात ठेवा, पंचवीस हजार जनौषधी केंद्र. ठीक आहे, तर याविषयी आपण महत्त्वाची माहिती जाणून घेऊयात. तर केंद्र सरकारने एकतीस मार्च दोन हजार सत्तावीस पर्यंत देशभरात पंचवीस हजार प्रधानमंत्री भारतीय जनौषधी केंद्र सुरू करण्याचे लक्ष ठेवलेले आहे. लक्षात ठेवा. तर यानंतर मित्रांनो, खालील प्रश्न मी स्पेशली तुमच्यासाठी ठेवलेला आहे आणि हा प्रश्न आपण कालच्या चालू घडामोडीमध्ये पाहिला होता. ठीक आहे, तर प्रश्न असा आहे, टेबल टेनिसमधील ऑलिम्पिक फेरी सोळा पर्यंत पोहोचणारा पहिला भारतीय कोण बनलेला आहे? ठीक आहे, तर याचे योग्य उत्तर तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये देण्याचा प्रयत्न करायचा आहे. ज्यांनी ज्यांनी कालचा व्हिडिओ पाहिला असेल त्यांना नक्कीच या प्रश्नाचे उत्तर येत असेल अशी अपेक्षा करतो. आणि मित्रांनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडलेला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.